नमस्कार, आज एकवीस डिसेंबर दोन हजार तेवीस, वार आहे गुरुवार. लोकसत्ता, maharashtra times आणि the Hindu वृत्तपत्र विश्लेषणमध्ये आपलं स्वागत आहे. पहा, पहिली बातमी आहे झुंडबळी घेणाऱ्यांना मृत्यूदंड. आता झुंडबळी म्हणजे काय किंवा हे मृत्यूदंड म्हणजे मृत्यूदंडाची शिक्षा वगैरे अशा पद्धतीने नवीन कसं काय वगैरे आली, हे जे सर्व प्रश्न आहेत ना ते आपण पाहणार आहोत. तर पहा, तीन नव्या फौजदारी कायद्यांना लोकसभेत मंजुरी भेटलेली आहे. तसेच ब्रिटिशकालीन भारतीय दंडसंहिता लवकरच इतिहास जमा होण्याची चान्सेस आपल्याला इथं दिसतात. आता पहा, ही जी न्यूज आहे ना त्याला मी अशा पद्धतीने इथं दिलेलं आहे. म्हणजे तिन्ही जे वृत्तपत्र आहेत, कोणतं, लोकसत्ता, maharashtra times आणि the Hindu, ह्या तिन्ही लोक तिन्ही वृत्तपत्रांमधील जे महत्त्वाच्या बातम्या वगैरे आहेत किंवा एका बातमीला कव्हर करण्याचा जे प्रयत्न वगैरे आहे, आता हे पहा महाराष्ट्र टाइममध्ये अशा पद्धतीने दिलेलं आहे आणि हे पहा इथे द हिंदूमध्ये असं दिलेलं आहे. मग ह्या तिन्हीचं क्रक्स करून मी काय केलेलं आहे, अशा पद्धतीने आपले नोट्स तयार केलेले आहेत. I hope की तुम्हाला हे बेटर वाटेल व आपण यावरतीच शिकवण्याचा वगैरे प्रयत्न करायचा का असा मी तुमच्यासमोर प्रश्न ठेवतोय. तुम्ही मला नक्कीच याचं सजेशन वगैरे देऊ शकता. तर आजचं जे लेक्चर वगैरे असेल किंवा आजचं जे आपलं क्लास वगैरे असेल तर मी या पी डी एफ फाईलवरती घेईन. म्हणजे तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये सांगू शकता की हे आपलं दैनंदिन पद्धतीने घ्यायचं आहे की अशा पद्धतीने नवीन पी डी एफ फाईलवरती फक्त जे महत्त्वाचं आहे तिन्ही वृत्तपत्रांमध्ये तेच फक्त घ्यायचं आहे, हे तुम्ही मला नक्की सांगू शकता. ओके, तर चला, झुंडबळी घेणाऱ्यांना मृत्यूदंड ही लोकसत्तामधील पहिली बातमी आहे. तर पहा, याच्यापूर्वी ना आपल्याकडे काय चालायचं, इंडियन पिनल कोड, म्हणजे पहा भारतीय दंड संहिता अठराशे साठ, त्यानंतर गुन्हेगारी कारवाई कायदा अठराशे अठ्ठ्याण्णव आणि भारतीय पुरावा कायदा अठराशे बहात्तर. त्यालाच आपण इंग्रजी माध्यमामध्ये म्हणायचं पहा Indian Penal Code eighteen sixty, त्यानंतर Indian Evidence Act of eighteen seventy two आणि Code of Criminal Procedure nine eighteen ninety eight. Okay, आता ही तिन्ही कायदे कोणी केलेली होती तर ब्रिटिशांनी केलेली होती. ओके, मग आता पहा, ब्रिटिशांनी केलेले कायद्यांना आपण काय केलेलं आहे, त्याच्या जागी आता नवीन कायदे आणत आहोत. त्याला नाव दिलेलं आहे भारतीय न्याय संहिता, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता आणि भारतीय साक्ष विधेयक. ओके, म्हणजे ही तिन्ही विधेयक आपण संसदे सॉरी लोकसभेमध्ये काल मांडण्यात आलेली आहेत. आता त्यावरती काल अगदीच आवाजी मतदानावर ते पास वगैरे झालेली आहेत. मग आता ते राज्यसभेत जातील, मग त्यानंतर अगदीच त्याच्यावरती राष्ट्रपतीची स्वाक्षरी झाली की मग हे जी सर्व अठराशे साठचे कायदे वगैरे होती, अठराशे अठ्ठ्याण्णव आणि अठराशे बहात्तरची, याला काय होईल, हे इतिहास जमा होतील व नवीन कायदे हे आपल्याकडे काय भारत देशामध्ये लागू होतील. मग पहा, हे नवीन कायदे लागू झाल्यानंतर आपल्याकडे काय झुंडबळी झुंडबळीमार्फत ज्यांचा मृत्यू वगैरे होईल किंवा जे कोणी झुंडबळी घेतील त्यांना काय होईल, आता मृत्यूदंडाची शिक्षा वगैरे देण्यात येणार आहे. म्हणजेच झालं काय पहा, याच्यापूर्वी तुम्हाला माहिती आहे इंडियन पिनल कोड अस्तित्वात होता, बरोबर. मग पहा, इंडियन पिनल कोड अस्तित्वात असल्यानंतर ना त्यामध्ये मॉब लिचिंगबद्दल काहीच देण्यात आलेली नव्हती, तरतूद नव्हती. झुंडबळी म्हणजेच काय, mob lynching. Okay, mob lynching.
आता याचा अर्थ मला थोडंसं उदाहरणास्वरूप वगैरे सांगू शकाल असं तुम्ही नक्कीच म्हणू शकता. तर पहा, मॉब लिंचिंग म्हणजे काय, तर आता अगदीच आपल्या सोसायटीमध्ये एखाद्याने चोरी वगैरे केली, ओके, म्हणजे रात्रीच्या एका आपल्या सोसायटीमध्ये चोर घुस चोर आलेला आहे, मग आपण काय करतो, त्या चोराला पकडतो व बेदम मारतो. ओके, आपण सर्वजण मिळून म्हणजे आपल्या बाजूचं वगैरे सर्व हे आहेत, मग तो मारतोय म्हणून आपण पण तिथं जाऊन काय मारतो, हा प हात आपलं पण साफ करून घेण्याचा वगैरे प्रयत्न करतो. आता हे सोसायटीचंच उदाहरण नाही, आता रस्त्यावर चालत आहात तुम्ही, ओके, व एखाद्याने काहीतरी कारनामा केला व त्याला लोक मारत आहेत, मग तिथं आपण पण जाऊन जर मारत असलो, ओके, तर तिथं मारत असलो किंवा आपला हात साफ करत असतो असं आपण म्हणतो सर्रास. तर पहा, जर तिथं आपण जर हात साफ केला व त्या हात साफ करण्याच्या प्रयत्नामध्ये जर जो व्यक्ती मार खातोय किंवा जो तो आरोपी वगैरे ज्याला तुम्ही मारत आहात तो जर मृत्युमुखी जर झाला किंवा तो जर त्याचं मर्डर जर झालं तर तुम्हाला काय आता मृत्यूदंड देण्यात येईल. डायरेक्टली पहा, म्हणजे कठोर कायदा आहे हा, व काय कदाचित या कायद्याची गरज पण होती आपल्याकडे. कारण पूर्वी काय व्हायचं पहा, सिंगल व्यक्तीने जर एखादी वेळेस काय म्हणतो, सिंगल व्यक्तीने जर शिक्षा वगैरे केली किंवा एखाद्याचा मर्डर केला ना, त्याला आपण काय सजा द्यायचं. पण एखाद्या जमावाने जर ते केलं ना, म्हणजे पहा रिटेलमध्ये तुम्हाला काय सजा व्हायची, रिटेलमध्ये सजा व्हायची, परंतु होलसेलमध्ये सजाच व्हायची नाही तुम्हाला पूर्वी. मग हेच बदलण्यासाठी नवीन कायदे आलेले आहेत, त्याला आपण भारतीय न्यायसंहिता बिल, त्यानंतर भारतीय साक्ष्य संहिता बिल आणि भारतीय नागरिक सुरक्षा संहिता बिल. आता हे बिल बिल जे काय बिल मी काय म्हणतोय, हे बिल आता राष्ट्रपतीची स्वाक्षरी झाल्यानंतर इथं काय होणार आहे, ॲक्ट होणार आहे. ओके, तर हे अशा पद्धतीने राहिलेलं आहे. मग आता हे सेकंड इथं काय देण्यात आलेले, ही इथं पण पहा द्वितीय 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 असं का, तर पहा हिवाळी अधिवेशना सॉरी पावसाळी अधिवेशनामध्ये संसदेमध्ये ही बिल मांडण्यात आलेली होती, पण त्यामध्ये करेक्शन टाकलेली होती. ओके, करेक्शन वगैरे सुचवण्यात आली होती. मग ते करेक्शन करून आता हे द्वितीय बिल वगैरे मांडण्यात आलेलं आहे, म्हणजे व्हर्जन टू पॉईंट ओ अशा पद्धतीने तुम्ही ह्याला कन्सिडर करू शकता. I hope हे पॉईंट तुम्हाला समजलेले आहेत. ओके, मग पहा हे जे इंडियन पिनल कोड किंवा भारतीय न्यायसंहिता येणार आहे ना आता, मग त्या न्यायसंहितेमध्ये एक अगदी चांगली गोष्ट झालेली आहे, ती म्हणजे पहिल्यांदाच भारत देशामध्ये घ्या किंवा अगदीच वर्ल्ड वाईड पण आपल्याकडे काय दहशतवादाची व्याख्या नव्हती. ओके, याच्यापूर्वी आपल्याकडे दहशतवाद म्हणजे काय, आता आपण अगदी म्हणतो टेररिस्ट, ओके ठीक आहे, मग टेररिस्ट म्हणजे कोण, ओके आपल्याला ते सांगता येत नाही किंवा सो कोर्टामध्ये जर गेलात ना तुम्ही तर कोर्ट पण हाच प्रश्न विचारतो की बाबा कुठं लिखित डेफिनेशन वगैरे आहे का, एखाद्या डिक्शनरीमध्ये वगैरे तशा पद्धतीने डेफिनेशन आहे का, ती आपल्याकडे काहीच नव्हतं. म्हणजे डायरेक्टली तिथं पुरावा आपल्याकडे याच्यापूर्वी नव्हता. ओके, कोर्टामध्ये वगैरे आपल्याला काय अगदी ते प्रूफवरती तिथं सर्व काही काय म्हणतो आपण जे केस असतात ना ते प्रूफवरतीच बेस्ड असतात. मग पहा इथे पूर्वी दहशतवादाची आपल्याकडे व्याख्याच नव्हती, मग आता आपण काय केले, दहशतवादाची प्रथमच व्याख्या केली. व आता हे जर जे युद्ध यु जे विद्यार्थी यू पी एस सीचं पॅटर्न वगैरे फॉलो करतात किंवा यू पी एस सीचे प्रश्नपत्रिका वगैरे पाहतात तर त्यांच्यासाठी हा सॉरी म्हणजे त्यांना अगदीच लक्षात येईल की यू पी एस सी प्रश्न विचारू शकते की आपल्याकडे दहशतवादाची व्याख्या आहे का, असा जर प्रश्न आला तर आता काय म्हणू शकाल तुम्ही? आता सध्याला व्याख्या आहे का? बिलकुल आहे व्याख्या. म्हणजे पहा, हे ॲक्ट सॉरी हे जे बिल आहे ना ते राज्यसभेतून पास होऊ द्या, एकदा प्रेसिडेंटची साईन झाल्यानंतर हे ॲक्ट होईल, मग त्यावेळेसपासून तुम्ही म्हणू शकता की दहशतवादाची आपल्याकडे काय व्याख्या आहे. ओके, तर पहा भारतीय न्यायसंहितेच्या एकशे तेरामध्ये अनुच्छेद एकशे तेरा, आता हे पहा भारतीय न्यायसंहिता अनुच्छेद एकशे तेरा याच्यामधील एकशे तेरा बरं, नसर भारतीय संविधानमधलं अनुच्छेद वेगळं आणि भारतीय न्यायसंहिता याच्यामधलं अनुच्छेद ते एकशे तेरा याच्यामध्ये काय दिलेली आहे तर ह्याची व्याख्या देण्यात आलेली आहे. व एकोणीसशे सदुसष्ट सालच्या बेकायदा कृत्य प्रतिबंधक कायद्यातील म्हणजेच काय यू ए पी ए, आता यू ए पी ए सध्याला चर्चेत आहे. पहा कशामुळे चर्चेत आहे, जे म्हणजे ज्या विद्यार्थ्यांनी वगैरे जे काही आंदोलकांनी संसदेमध्ये हल्ला वगैरे केलेला होता, पहा आत्ता काल परवाची गोष्ट आहे, मग त्या लोकांवरती काय लावण्यात आली, यू ए पी ए हा ॲक्ट वगैरे लावण्यात आला. मग त्या ॲक्टमध्ये हे डेफिनेशन दिलेली होती की देशाची एकता, अखंडता, सुरक्षा आणि आर्थिक किंवा सार्वभौमत्वाला धोका पोहोचवण्यासाठी किंवा व्यक्ती किंवा समाजगटामध्ये दहशत माजवण्यासाठी किंवा दहशत माजवण्याची शक्यता निर्माण करण्यासाठी भारतात किंवा परदेशात केलेले कृत्य म्हणजेच काय दहशतवाद मानण्यात येईल असे या कायद्यात नमूद करण्यात आलेले आहे. म्हणजे ही यू ए पी एमध्ये देण्यात आली होती डेफिनेशन, आता त्याचीच डेफिनेशन आपण काढून कुठं आणलेली आहे, टेररिस्ट किंवा टेररिझम याची आपण काय ही डेफिनेशन वगैरे लावलेली आहे. I hope तुम्हाला हा पण पॉईंट अगदी योग्यरित्या समजलेला आहे. त्यानंतर अगदी एक ॲडव्हर्टाईज घेईन मी. तर पहा ज्या विद्यार्थ्यांना ना म्हणजे पॉलिटी किंवा हे जे मी काय ॲक्ट वगैरे काय बोलत आहे किंवा खासदार, आता कालचं खासदारांचं निलंबन वगैरे झालं, मग ते खासदार कोण असतात किंवा आत्ताची ते पहा आपण कोर्ट वगैरे म्हटलं, ओके, मग हे काय असतं नेमकं हे जर समजत नसेल ना तर त्यांच्यासाठी मी लवकरच एक कोर्स घेऊन येणार आहे फंडामेंटल्स ऑफ पॉलिटिक्स. अगदी आपल्या यूट्यूब चॅनलवरतीच ते मिळून जाईल, फंडामेंटल्स ऑफ पॉलिटिक्स. ओके, आता हे असं का घेण्याचं कारण एक आहे तर तुम्हाला लक्ष्मीकांत वाचण्याच्या पूर्वी ना फंडामेंटल्स ऑफ पॉलिटी अगदी क्लिअर असणं खूप गरजेचं आहे. किंवा हे न्यूजपेपर पण वाचत असताना ना तुमचं फंडामेंटल्स खूप गरजेचे आहेत, म्हणजे स्ट्रॉंग असणं खूप गरजेचं आहे. अन्यथा खासदार म्हणजे कोण, आमदार म्हणजे कोण हेच जर तुम्हाला माहिती नसेल ना तर तुम्ही प्लीज वृत्तपत्र किती पण वाचा किंवा किती पण हायलाईट करा त्याला, म्हणजे काळ्या निळ्या पेननं तुम्हाला काहीच लक्षात येणार नाही. त्यामुळे आपण काय करणार आहोत, फंडामेंटल्स स्ट्रॉंग करण्यासाठी आपले फंडामेंटल्स ऑफ पॉलिटी हे नवीन कोर्स वगैरे अगदीच मी घेणार आहे. तर पाहूयात, म्हणजे वेळेनुसार वगैरे नक्कीच त्याला हे करेन. फक्त मला प्रतिसाद द्या. म्हणजे आता हे जरी घेतलोय ना मी पी डी एफमध्ये, आता याला पण मला तिन्ही वृत्तपत्र वाचून वगैरे घेण्यासाठी वेळ लागला. आता पहा दहा वाजून पाच मिनिटाला मी रेकॉर्डिंग करतोय. ओके, म्हणजे अगदीच सकाळी उठल्यापासून म्हणजे सगळे वृत्तपत्र वगैरे वाचणं म्हणजे थोडंसं वेळ वगैरे जातो, त्यामुळे तुम्ही पण पेशन्स ठेवा. म्हणजे अकरा बारापर्यंत तुमच्याजवळ हा व्हिडिओ येत जाईल. तर प्लीज I hope म्हणजे तुम्हाला समजत आहे सर्व, तर त्यामुळे म्हणतोय की प्लीज मला काय म्हणता तुम्ही, सॉरी मला रिस्पॉन्स वगैरे तशा पद्धतीने द्या. म्हणजे कुठं जर हे नसेल तर म्हणजे सजेशन वगैरे असतील तर नक्की देऊ शकता. ओके, म्हणजे पहा आपण नाहीतर मला काय वाटतं की म्हणजे याचा रिस्पॉन्स वगैरे काही नाही आहे, त्यामुळे मी परत एकदा याला स्किप कर वगैरे करत जातो. म्हणजे माझी एनर्जी एवढी लागली ना, मग मला वाटतं की बाबा ह्यामध्ये एनर्जी वगैरे न टाकलेलंच परवडते असं म्हणून मी त्याला बाजूला करेन. त्यामुळे म्हणतोय जर शक्य झालं तर तुम्ही मला प्लीज रिस्पॉन्स वगैरे देत चला. त्यानंतर शैक्षणिक अभ्यासक्रमात निवडणूक प्रक्रियेचे धडे. आता पहा ही पण एक न्यूज महत्त्वाची आहे. देशातील निवडणूक प्रक्रियेबाबत विद्यार्थ्यांना शालेय स्तरापासूनच जागरूकता करण्यासाठी निवडणूक प्रक्रियेचा अभ्यासक्रमात समावेश करण्यात येणार आहे. आता पहा याच्यापूर्वी आपण पण पहिली दुसरी सॉरी म्हणजे पाचवीपासून वगैरे आपण शिकलेलो आहोत. राज्यशास्त्र किंवा नागरिकशास्त्र होतं पूर्वी. ओके, नागरिकशास्त्र आपण शिकला पण त्यामध्ये व्होटबद्दल वगैरे काहीच नव्हतं. म्हणजे मतदान कसं करायचं किंवा मतदानाला मतदानाचे फायदे वगैरे तशा पद्धतीने सांगता येत नाहीत. व आणखी जरी शिकवलं असलं तरी आपलं काय होतं, परीक्षार्थी होतो आपण जास्त करून. ओके, त्यावेळेस ज्ञानार्थी वगैरे आपण काहीच नव्हतो. मग ही एक समस्या तिथं झालेली होती. मग आता हे जे सर्व आहे ना ते बदलण्यासाठी किंवा हे चित्र बदलावं. ओके, म्हणजे पहा एखाद्याच्या विद्यार्थी जीवनामध्येच त्याला जर व्होटचं महत्त्व माहीत नसेल किंवा लोकशाहीचं महत्त्व जर त्याच्या विद्यार्थी जीवनामध्येच त्याला जर माहिती नसेल तर तो उद्या चालून पहा लोकशाहीमध्ये लोकशाहीला टिकवण्यासाठी जे मतदान आहे ना ते मतदान न करणार ते तो जे मतदानाची सुट्टी असते त्या दिवशी तो एन्जॉय करेल. मग हे असं होऊ नये यासाठीच काय केलं आहे आता निवडणूक आयोग आणि जे जे आपली शिक्षण संस्था वगैरे आहेत, सॉरी म्हणजे U G C, okay U G C अंतर्गत वगैरे जे विद्यापीठ वगैरे चालवले जातात त्यांना आता निर्देशन देण्यात आलेले आहेत की बाबा आता काय करायचं आहे, आपल्या शालेय अभ्यासक्रमामध्ये आता मतदानाची प्रक्रियेबद्दल पण आपल्याला काय तर तिथे चॅप्टर्स वगैरे इन्क्लूड करायचे आहेत असं त्यांनी सांगितलेलं आहे. तसेच न्यू एज्युकेशन पॉलिसीमध्ये पण काय केलं त्यांनी तर निवडणूक प्रक्रिया आणि लोकशाहीला टिकवण्यासाठी वगैरे त्याचं गरजेचं काय म्हणजे सॉरी लोकशाही टिकवणं का गरजेचं वगैरे आहे हे असे धडे वगैरे त्यांना देण्यात यावे असं त्यांनी नमूद केलं आहे. मग आता पाहूयात की कशा पद्धतीने त्याचं इम्प्लिमेंटेशन वगैरे होईल. पण आता पहा त्यानंतर आणखीन एक महत्त्वाची न्यूज म्हणजे शिक्षण संस्थांमध्ये आता राष्ट्रीय मतदार दिन साजरा करण्यात येणार आहे. प्रत्यक्ष निवडणूक प्रक्रिया समजव समजावण्यासाठी शैक्षणिक संस्थांमध्ये अभिरूप निवडणूक म्हणजे मॉक पोल घेण्यात घेतली जाणार आहेत. तसेच येत्या पंचवीस जानेवारी रोजी शैक्षणिक संस्थांमध्ये राष्ट्रीय मतदार दिन साजरा करण्याबाबत स्पष्ट करण्यात आले आहे व ही पण एक चांगली पहल इथूनच आपल्याला दिसते. आता पहा हे जर यू जी सीने घेतलेलं असेल म्हटलं तर यू जी सीने काय केलेलं आहे, आता पहा तुम्ही शाळा कॉलेजमध्ये वगैरे शाळेमध्ये तेवढे विद्यार्थी काय अठरा च्या खालचे असतात, परंतु कॉलेजमध्ये अठरा प्लस असतात, बरोबर. मग त्यांना काय मतदानाचा अधिकार असतो. मग मतदानाचा अधिकार असल्यानंतर आता राष्ट्रीय मतदार दिन याचं औचित्य साधून अगदीच आणि पुढल्या वर्षी काय आहेत आपल्याकडे दोन हजार चोवीसला जनरल असेंब्ली इलेक्शन आहेत, मग हे औचित्य साधून आता निवडणूक आयोग मॉक पोल वगैरे तिथं करत आहे, प्रत्येक कॉलेजमध्ये वगैरे त्यांनी करण्याचे तशा पद्धतीने म्हणजे एक जाहीर सूचना वगैरे घातलेली आहे. मग यामुळे काय होतं पहा, तर अगदीच जे विद्यार्थी आपलं स्वतःचं नाव वगैरे इलेक्टोरल रोलमध्ये नमूद केलं नाही त्यांना पण इथं काय होईल, प्लस वगैरे करण्यासाठी मदत होईल तिथे. ओके, की बाबा अशा पद्धतीने मतदान वगैरे करायचं असतं. मग हे जे सर्व जेव्हा त्यांनी मॉक पोलमधून वगैरे जातील ना त्यावेळेस त्यांना पण समजून येईल की बाबा हे का गरजेचं वगैरे आहे व लोकशाहीमध्ये हे किती महत्त्व वगैरे याचं असतं. ओके, त्यामुळे हे एक चांगली पहल आहे असं आपण म्हणू शकतो. आता हे जो हायलाइटेड पार्ट आहे हा डायरेक्टली परीक्षेला विचारला जाईल की राष्ट्रीय मतदार दिन कधी साजरा करण्यात येतो, तर अगदीच आहे पंचवीस जानेवारी. I hope तुम्हाला ही पण बातमी समजलेली आहे. त्यानंतर पुढची न्यूज पहा, अगदी एम पी एस सी कंबाईनच्या विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची. कृष्णात खोत यांना काय साहित्य अकादमी पुरस्कार जाहीर झाला आहे. त्यांची कादंबरी आहे रिंगाण, या कादंबरीसाठी त्यांना पुरस्कार देण्यात येणार आहे. तर त्याच्या अन त्यांच्या अन्य कादंबऱ्या कोणत्या आहेत? गावठाण, रौंदाळा, झडझिंबड, धुळमाती, रिंगाण या कादंबऱ्यातून खोत यांनी बदलत्या ग्रामीण जीवनाचे वास्तव चित्रण केले आहे. गाव संस्कृती, खेड्यातील बदलता जीवन संग्रह सॉरी जीवन संघर्ष हा त्यांच्या लेखनाचा आत्मा आहे. ही कादंबरी शब्द पब्लिकेशननी प्रकाशित केली आहे. ओके, हे थोडंसं पर्सनल न्यूजसाठी वगैरे तुम्ही प्लीज लक्षात ठेवा. ओके, आता हे जे मी काही फक्त पहा दोन चारच बातम्या मी महत्त्वाच्या काढलेल्या आहेत. आता याला प्लीज तुम्ही काय करायचं आहे, तुमच्या नोटबुकमध्ये वगैरे लिहून घ्या किंवा ही पी डी एफचं संकलन वगैरे करून ठेवा चला. ओके, जर तुम्हाला हे अशा पद्धतीने आवडलं असेल तर प्लीज मला रिस्पॉन्स द्या, म्हणजे मी यालाच कंटिन्यू ठेवेल. नसेल तर मग काय होतं पहा, हे मग मी दुसरीकडे बोलण्याच्या नादात मी दुसरीकडे पण जाऊन येतो. आता पहा आजचं इथलं जे लेख आहे, ओके, थोडंसं आणखीन तुमचा थोडासा कालावधी घेतो मी. तर पहा हे आता विनोद राय, विनोद यांची राय, आता ही एम पी एस सीसाठी महत्त्वाचं नाही आहे. ओके, हां, पण तुम्हाला माहिती असावं म्हणून हे नक्की वाचू शकता तुम्ही. आता मी पण डेली काय करणार आहे, तुम्हाला असं सांगणार की बाबा हा लेख तुम्ही वाचून घेऊ शकता स्वतःहून, पण जर यू पी एस सी आणि एम पी एस सीसाठी महत्त्वाचा असेल ना तर त्याला मी डायरेक्टली इथं आणेल त्याचे पॉईंट. आता हे पॉईंट आपल्याला इथं गरजेचे आहेत का? बिलकुल गरजेचे नाहीत, त्यामुळे मी याला तिथंच ठेवलेले आहेत. ओके, त्यानंतर पहा कोरोना जे एन वन चे गोव्यात एकोणीस तर राज्यात पहिल्या रुग्णाची नोंद आहे. आता परीक्षेला यू पी एस सीने पण विचारलं होतं पहा, सी डी एस दोन हजार I think वीसमध्ये सॉरी सॉरी दोन हजार एकवीसच्या सी डी एस परीक्षेला वगैरे प्रश्न आलेले होते कोविडबाबत. अगदी तसंच जर प्रश्न आला, जे एन वन चा पहिला भारतातील रुग्ण कुठं आढळला होता, तर केरळमध्ये तो पहिला रुग्ण आढळला होता. त्यानंतर अगदीच महाराष्ट्रातील सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये याचा महाराष्ट्र राज्यातील पहिला रुग्ण आढळलेला आहे. व जे एन वन हे कशाचं प्रतिरूप आहे किंवा कशाचा उपप्रकार आहे, तर ओमिक्रॉन या व्हायरसचा उपप्रकार याला समजला जातात किंवा हा आहे. ओके, त्यानंतर पुढे सॉरी आणखीन एक बातमी यामध्ये जर म्हटलं आपण तर हे लेखमधून आहेत पहा, म्हणजे थोड्या थोड्या बातम्या गरजेच्या आहेत, पण ना प्लीज याला थोडंसं जास्त खोदा पहाड निकला चुहा टाईप वगैरे होऊ नये यासाठी मी याला तिकडे नेलेलं नाही आहे. ओके, म्हणजे आता हे ते टेलिग्राफ ॲक्ट वगैरे हे देण्यात आलेले आहेत, पण ना हे यू पी एस सीच्या विद्यार्थ्यांना वगैरे कामी पडतात व I hope की यू पी एस सीचे विद्यार्थी डेली न्यूजपेपर वाचतच असतात. ओके, त्यामुळे मी याला घेतलं नाही आहे व एवढं डिटेलिंग नको, पण जे एम पी एस सीचे विद्यार्थी आहेत माझ्या मते एम पी एस सीच्या विद्यार्थ्यांसाठी ही परिपूर्ण आहे व हा तेवढंसं जास्त महत्त्वाचा टॉपिक नाही आहे. म्हणजे टेलिग्राफी जो ॲक्ट आहे ना त्याला काल आपण चर्चा केली होती त्याची विस्ताररित्या. ओके, मग कालचा जरी व्हिडिओ पाहिलात ना तुम्ही तरी ते तुम्हाला समजून जाईल, पण आजचे आजच्यामध्ये एवढेच एम पी एस सीसाठी वगैरे महत्त्वाचे आहेत व यू पी एस सीसाठी पण एवढेच महत्त्वाचे आहेत असं मला वाटतं. बाकी तुम्ही लेख तर नक्की वाचून घ्यायचंच आहे. त्यानंतर सात्विक चिरागला खेलरत्न राष्ट्रीय क्रीडा पुरस्कार जाहीर झालेले आहेत. त्यानंतर तिरंदाज आदिती ओजस यांना अर्जुन पुरस्कार तर बुद्धिबळ प्रशिक प्रशिक्षक रमेश यांना द्रोणाचार्य पुरस्कार जाहीर झालेला आहे. तर पहा, आंतरराष्ट्रीय स्तरावर छाप पाडणारी भारताची बॅडमिंटनमधील जोडी सात्विक साईराज रंकीरेड्डी आणि चिराग शेट्टी यांना केंद्र सरकारच्या वतीने देण्यात येणारा सर्वोच्च मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार काल जाहीर झालेला आहे. त्याचवेळी जगज्जेते तिरंदाज महाराष्ट्राचे आदिती स्वामी आणि ओजस देवताळे, भारताचा वेगवान गोलंदाज मोहम्मद शमी यांच्यासह सव्वीस क्रीडापटूंना अर्जुन पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे. ओके, त्यासोबतच पहा, प्रज्ञानंदसह अनेक बुद्धिबळपटूंना घडविणारे प्रशिक्षक र अरबी रमेश यांना द्रोणाचार्य पुरस्कार देखील जाहीर झालेला आहे. I hope म्हणजे ही जी नावं आहेत ना ही पण तुम्ही लक्षात ठेवा. पर्सनल न्यूजमध्ये राज्यसेवा यासोबतच जी कंबाईन परीक्षा आहे याला हा प्रश्न वगैरे विचारला जाऊ शकतो. त्यानंतर हे जे खेलरत्न किंवा हे जे क्रीडा पुरस्कार असतात ते दरवर्षी राष्ट्रीय क्रीडा दिनानिमित्त म्हणजेच एकोणतीस ऑगस्टला वितरित केले जातात, पण ह्या वर्षी नऊ जानेवारीलाच वितरण वगैरे यांचं होणार आहे. ओके, तर हे अशा पद्धतीने महत्त्वाच्या तिन्ही वृत्तपत्रातील एवढ्याच महत्त्वाच्या वगैरे बातम्या होत्या. आता महाराष्ट्र टाइम्समध्ये भरभरून दिलेलं आहे, पण ते सगळं पुणे बेसिक आहे, ते आपलं रिजनल नाही आहे, त्यामुळे मी त्याला स्किप केलेलं आहे. व त्यानंतर the Hindu अगदीच यामध्ये महत्त्वाच्या जे जे बातम्या होत्या जी की एम पी एस सीसाठी गरजेच्या आहेत, म्हणजे पेपरला वगैरे येतील व चिरकाल लक्षात ठेवायचं. बाकी तुम्हाला न्यूजपेपर समजण्यासाठी तुम्ही स्वतःहून न्यूजपेपर वाचायचंच आहे, पण फक्त हे एम पी एस सीसाठी वगैरे एवढ्या गरजेच्या आहेत या नात्याने मी एवढ्या बातम्या घेतल्या आहेत. तरी देखील यात जर तुम्हाला काही शंका, काही सजेशन असतील किंवा पहिलंच ट्रॅडिशनल मेथडच तुम्हाला हवी असेल तरी तुम्ही मला सांगू शकता. धन्यवाद.